मला रिझल्ट आला. असा रिझल्ट आला की मला माझे मित्र स्वतः म्हणतात की त्याला दारू प्यायला तर मी त्याच्याबरोबर जाऊ शकत नाही, मला ते सहन होत नाही, जवळ येऊन बी सहन होत नाही. आणि त्यांनी सांगितलं की चाल बाबा, मी माझ्याकडून पाजतो. मला आतापर्यंत 4 ते 5 जण म्हटले की मी पाजतो बुवा दारू, पण मी त्यांना सपशेल नाही सांगितलं की मला त्याच्यापासून फार आता एकदम मला एकदम चांगलं वाटतंय आणि फ्रेश वाटतंय. आता मी दारू प्यायची इच्छाच होत नाही, अशी माझी इच्छा. आणि हे मला रिलायन्स ज्यूस आणि एक दारू सोडायची बॉटल दिली, तेव्हापासून मला असं वाटत नाही की मी कोणाच्या माझ्या बाबाला घाबरायचो नाही दारूच्या बारामध्ये, पण मी स्वतः दारू प्यायला जायचो, बायकोला आणि कुणालाच घाबरायची माझी इच्छा नव्हती की माझी एकदम पुरेपूर हे होती. पण आता मला कोणी न सांगता मला घराच्या बाहेर जायची इच्छा होत नाही आणि करू शकत नाही, अशी माझी पूर्वी. आणि लोकांनाही मी विनंती करतो की तुम्ही हे घ्या, तुम्हाला माझा एवढा फायदा होईल. अमृत ज्यूस आणि एक दारू सोडण्याची बॉटलवरून तुम्हाला एवढा फायदा होईल. आणि आपले रिलायन्स ज्यूसचे MD Madhukar Jadhav यांचा फार फार आभारी आहे मी. माझे घर आणि माझे संसार व्यवस्थित होईल आणि मला दोन पैसे माझे पैसे खिशात पडतायत. माझे एवढे पैसे जायचे की मलाही स्वतःला माहित होतं. आणि त्याचबरोबर मित्राबरोबर मी जास्त पैसे खर्च करायचो. आता मला त्या गोष्टीला लोक मला कोणीच माझ्या जवळ येत नाहीत आणि ते फार आग्रह करतात, पण मी त्यांच्या जवळ येत नाही. एवढा मी आभारी आहे. हर हर रिलायन्स.
हर हर रियांश, घर घर रियांश. मित्रांनो, आज आपण ह्या काकांचा अँटी ॲडिशनल ड्रॉप आणि अमृत ज्यूसमुळे दारू सोडवण्यासाठी आलेला जबरदस्त रिझल्ट. हर हर रियांश, घर घर रियांश.